गणित भाग एक मधील पहिलं प्रकरण दोन चलातील रेषीय समीकरणे.
सराव संच एक पॉईंट एक. पहिला प्रश्न, खालील कृती पूर्ण करून एक सामायिक समीकरणे सोडवा.
आपल्याला गणितामध्ये कृती दिलेली आहे, त्यामुळे कृती आपण लिहून घेतलेली आहे. पाच एक्स अधिक तीन वाय बरोबर नऊ एक नंबरचं, दोन एक्स वजा तीन वाय बरोबर बारा दोन नंबर समीकरणाला दिलं आहे. आता समीकरण इथं अधिक तीन वाय वजा तीन वाय असल्यामुळे समीकरण एक आणि दोनचे काय केलेले आपण बेरीज केलेले आहे. समीकरण आहे तसंच लिहून घेतलेले आहे. पाच आणि दोन किती होणार? सात एक्स, पाच एक्स आणि दोन एक्स सात एक्स झाले. अधिक तीन वाय आहे वजा तीन वायला जातील, बारा आणि नऊ किती होणार आहे? एकवीस येतील. म्हणजे सात एक्स बरोबर काय आलेलं आहे? एकवीस. सात गुणी गुणिले आहे, इकडे गेल्यानंतर काय होणार आहे? भागिले होईल, म्हणजे एकवीस भागिले काय होतील? सात. सातने भागूया, सात त्रिक एकवीस, एक्स बरोबर किती आपल्याला आलं? तीन. आता एक्स बरोबर तीन ही किंमत समीकरण कशामध्ये ठेवलेली आहे? एक मध्ये. एक नंबर समीकरण काय? पाच एक्स अधिक तीन वाय बरोबर नऊ आहे, म्हणजेच एक्सच्या ठिकाणी ठेवायचे. पाच गुणिले किती होणार आहे? तीन. एक्सच्या ठिकाणी एक्सची किंमत ठेवली, पाच त्रिक पंधरा, अधिक तीन वाय बरोबर किती आहे? नऊ आहे. अधिक पंधरा आहे, पलीकडे जाऊ द्या, काय होतील? वजा पंधरा होतील. म्हणजेच तीन वाय बरोबर नऊ वजा पंधरा, पंधरातून नऊ वजा करा, पंधरातून नऊ गेले किती येणार आहे? वजा सहा येतील. आता तीन वाय बरोबर काय आपल्याला आलं? वजा सहा आलं. तीन वाय तीन गुणिले आहे, काय करायचं? भागिले करायचं. वजा सहा भागिले तीन, तीनने भाग लावा, तीन दुने सहा, म्हणजे एक्स बरोबर किती आली? तीन, आणि वाय बरोबर किती आहे? वजा दोन. आणि याच काय आहेत? समीकरणाच्या उकली आहेत. प्रश्न दुसरा, खालील एक सामायिक समीकरणे सोडवा. या गणितामध्ये तीन ए अधिक पाच बी बरोबर सव्वीस एक नंबर दिला, ए अधिक पाच बी बरोबर बावीस दोन नंबर आहे. या ठिकाणी अधिक पाच बी आहे, वजा पाच बी आहे. जर आपण समीकरण एक आणि दोनची जर वजाबाकी केली तर पाच बीला पाच बी जाऊ शकतो, म्हणजे बीचा लोप होऊ शकतो. म्हणून काय करूया, समीकरण एक आणि दोनची वजाबाकी करूया.
समीकरण आहे तसंच अगोदर लिहून घ्यायचं आहे. आपल्याला माहित आहे की जर वजाबाकी करताना काय करतो आपण, खालील पदाची चिन्ह बदलून घ्यायची. खालील पदाची चिन्ह इथं अधिक आहे वजा आहे, अधिक होईल आहे वजा होईल, अधिक आहे वजा होईल. मग काय होणार, तीन ए मधून एक ए जाईल, दोन ए येणार आहे, अधिक पाच बी वजा पाच बीला जाईल, सव्वीस मधून बावीस गेले किती येणार आहे, चार येतील. म्हणजे दोन ए बरोबर किती आहे, चार आहे. मग दोन गुणिले आहे, काय करायचं, भागिले, म्हणजे ए बरोबर चार भागिले दोन. मग दोनने भाग लावा, दोनने भाग लावला तर काय येणार, ए बरोबर ए बरोबर आपल्याला किंमत आली दोन. आता ए बरोबर जी दोन किंमत आहे ती समीकरण कोणत्यामध्येही ठेवू शकता, एक मध्ये किंवा दोन मध्ये ठेवू ठेवू शकता. आपण काय करूया, ए बरोबर दोन ही किंमत आहे समीकरण दोन मध्ये ठेवूया, दोन मध्ये ठेवू. दोन नंबर समीकरण ए अधिक पाच बी बरोबर किती आहे, बावीस आहे. म्हणजे एच्या ठिकाणी ठेवायची किंमत दोन अधिक पाच बी बरोबर बावीस, अधिक दोन आहे पलीकडे जाऊ द्या, वजा दोन होतील, बावीस वजा दोन, पाच बी बरोबर किती येणार आहे, वीस येतील. कारण बावीस मधून दोन गेले वीस येतात. पाच गुणिले आहे, काय करूया आपण, भागिले करायचं, म्हणजे बी बरोबर वीस भागिले पाच, म्हणजे बी बरोबर किती येणार आहे, चार येतील. बी ची किंमत आपल्याला चार आलेली आहे, म्हणजे ए ची किंमत दोन आहे आणि बी ची किंमत किती आहे, चार आहे.
आणि या समीकरणाच्या काय आहेत? उकली आहेत. समान पद असतील. इथं आता पाच बी पाच बी आहे, त्यामुळे आपण वजाबाकी केली तर पाच पा पाच बीला पाच बी जाऊ शकतील, म्हणून आपण समीकरण एक आणि दोनचे काय केलेले? वजाबाकी केली. जर समान नसतील तर समान करून घ्यावे लागले असते आणि नंतर वजाबाकी करावे लागले असते. इथं समान आहे म्हणून वजाबाकी केली. तीन ए मधून एक ए गेला तर दोन ए, पाचवीला पाच बी गेले, सव्वीस मधून बावीस गेले चार येतात. मग दोनने भाग भागलं तर आपल्याला किती आलं? दोन आलं. आणि ही किंमत आपण समीकरण कितीमध्ये ठेवलेली आहे? दोन मध्ये ठेवलेली आहे, एच्या ठिकाणी ठेवलेली आहे. दोन अधिक पाच बी बरोबर बावीस आहे, अधिक दोन होतं, पलीकडे गेलं वजा दोन झालं, बावीस मधून दोन गेले वीस आले, पाचने भागल्यानंतर किती आले? चार आले. म्हणून समीकरण ए आणि बी ची उक्कल आपल्याला आलेले आहे दोन. आणि
दुसऱ्या गणितामध्ये एक्स अधिक सात वाय बरोबर दहा आहे, तीन एक्स वजा दोन वाय बरोबर सात आहे. हे दोन समीकरण आहेत, परंतु आपल्याला ज्यावेळेस समीकरण सोडवताना कोणत्या तरी चलाचा लोप करावा लागेल. आता या ठिकाणी एक्स आहे, तीन एक्स आहे, सात आहे, वजा दोन आहे. जर आपण समीकरण एकला तीनने गुणलं आणि जर वजाबाकी केली तर तीन एक्सला तीन एक्स जाऊ शकतील मग आणि एक्सचा लोप होईल. म्हणून आपण काय करूया, समीकरण एकला तीनने गुणूया. समीकरण काय तयार होईल? तीन एक्स तीन सत्ता एकवीस वाय तीन दाय तीस. त्याला आपण तीन नंबर देऊया समीकरणाला. आता या ठिकाणी तीन एक्स तीन एक्स वजा दोन वाय बरोबर सात आहे आणि या ठिकाणी तीन एक्स अधिक एकवीस वाय बरोबर तीस आहे. जर समीकरण दोन आणि तीनची जर वजाबाकी केली तर आपल्याला जाऊ शकतील, म्हणून काय करूया, समीकरण तीन वजाबाकी करण्यासाठी अगोदर समीकरण काय करायचे, लिहून घ्यायचे.
तर वजाबाकी करताना तुम्हाला माहिती आहे की खालील पदाचे काय करतात, चिन्ह सर्व बदल बदलतात. म्हणजे या ठिकाणी अधिकचं वजा, वजाचा अधिक, वजा. मग आता अधिक तीन एक्स आहे, वजा तीन एक्स आहे, हे जातील. एकवीस आणि दोन वाय यांची बेरीज होईल आपल्याला. एकवीस आणि दोन किती होणार आहेत, तेवीस वाय येतील. या ठिकाणी तीसातून तीसमधून सात गेले किती येणार आहेत, तेवीस येतील. मग तेवीस वाय बरोबर आपल्याला किती किंमत आलेली आहे, तेवीस आलेली आहे. मग तेवीसने काय करूया, भागूया, गुणिले आहे भागायचं. वाय बरोबर तेवीस भागिले तेवीस, म्हणून वाय बरोबर किती किंमत येईल आपल्याला, वाय बरोबर एक किंमत आली. वाय बरोबर जी एक किंमत आली ती समीकरण एकमध्ये किंवा दोनमध्ये ठेवून टाकायची. कशामध्ये ठेवूया, वाय बरोबर एक ही किंमत समीकरण एकमध्ये ठेवूया. एक नंबरचं समीकरण काय आहे बघायचं. एक नंबरचं समीकरण काय, एक्स अधिक सात वाय बरोबर दहा आहे. एक्स वाय बरोबर काय आपल्याला आलेले एक किंमत आलेली आहे, वायच्या ठिकाणी ठेवायचे एक्स सात गुणिले एक बरोबर दहा, म्हणजे एक्स सात एके सात बरोबर दहा, अधिक सात आहे पलीकडे जाऊ द्या, एक्स बरोबर दहा वजा सात, एक्स बरोबर किती येतील तीन. म्हणजे एक्स बरोबर तीन आलं, वाय बरोबर किती आहे एक आहे. हे समीकरणाचे उकल एक्स आणि वायचे तीन आणि एक या समीकरणाच्या उकली आहेत.
तिसऱ्या गणितामध्ये दोन एक्स वजा तीन वाय बरोबर नऊ आहे आणि दोन एक्स अधिक वाय बरोबर तेरा आहे. या ठिकाणी दोन एक्स आहे, इथं दोन एक्स आहे. जर समीकरण एक आणि दोनची जर वजाबाकी केली तर दोन एक्सला दोन एक्स जाऊ शकतील, म्हणजे एक्स या चलाचा काय होईल, लोप होईल. म्हणून काय करूया, समीकरण एक आणि दोनची वजाबाकी करूया. वजाबाकी करण्यासाठी समीकरण आहे ते अगोदर लिहून घ्यायचं. वजाबाकी करताना तुम्हाला माहिती आहे की खालील पदाची चिन्ह सर्व बदलून घ्यायची. आता दोन एक्सला दोन एक्स जाऊ शकतील, अधिक दोन एक्स आहे वजा दोन एक्स आहे, तर वजा तीन वाय आहे आणि वजा एक वाय आहे. वजा तीन वाय आणि वजा एक वाय किती होणार आहे, वजा चार वाय येतील. इथं वजा तेरा आहे आणि अधिक नऊ आहे, मग तेरातून नऊ जातील, तेरातून नऊ गेलं किती होणार आहे, वजा चार येईल. मग इकडं वजा चार वाय आहे, वजा चार आहे, वजाला वजा चिन्ह जाईल, किती येणार आहे, चार वाय बरोबर चार येतील. आता चार वाय बरोबर चार आलं, चार इकडे गुणिले आहे, काय करूया आपण, भागिले करूया. चार भागिले चार वाय बरोबर किती येणार आहे, एक. वाय बरोबर एक ही किंमत आली. आता वाय बरोबर एक ही किंमत काय करायची, समीकरणात ठेवूया, एक मध्ये किंवा दोन मध्ये ठेवूया, आपल्याला सोपं जे वाटेल त्या समीकरणात काय करायचे ती किंमत ठेवायची आहे. वाय बरोबर एक ही किंमत समीकरण दोन मध्ये ठेवूया. दोन नंबरचं समीकरण काय आहे, दोन एक्स अधिक वाय बरोबर तेरा आहे, वायच्या ठिकाणी ठेवायचे आहे दोन एक्स अधिक एक बरोबर तेरा, अधिक एक आहे पलीकडे जाऊ द्या, काय होईल, वजा एक होईल. तेरा वजा एक, तेरातून एक गेले किती येणार आहे, बारा येतील. दोन गुणिले आहे, काय करूया आपण, भागिले करूया, म्हणजे बारा भागिले दोन, एक्स बरोबर काय येणार आहे, सहा.
वाय बरोबर एक आहे, एक्स बरोबर सहा आहे, म्हणजे एक्स आणि वायचे उकल जे आहे सहा आणि एक या समीकरणाच्या उकली आहेत. चौथं गणित, पाच एम वजा तीन एन बरोबर एकोणीस आणि एम वजा सहा एन बरोबर वजा सात. तर समीकरण सोडवताना कोणत्या तरी चलाचा आपल्याला लोप करावा लागेल. म्हणून जर समीकरण दोनला जर पाच एम पाचने गुणलं तर आपल्याला पाच एमला पाच एम जाऊ शकतील वजाबाकी केली तर. म्हणून काय करूया, समीकरण दोनला पाचने गुणू. जर समीकरण दोनला जर पाचने गुणलं तर काय समीकरण येईल, पाच एम पाच सक तीस एन पाच साता पस्तीस, याला नंबर आपण तीन देऊ शकतो. आता एक नंबर समीकरण आहे आणि तीन नंबर समीकरण आहे. जर समीकरण एक आणि तीनची जर वजाबाकी केली तर पाच एमला पाच एम जातील. म्हणून या ठिकाणी आपण समीकरण एक व समीकरण तीनची वजाबाकी करू. वजाबाकी करण्यासाठी अगोदर समीकरण आपण लिहून घेऊया. म्हणजे पाच एम वजा तीस एन बरोबर वजा पस्तीस आहे. पाच एम वजा तीन एन बरोबर एकोणीस आहे. वजाबाकी करताना खालील पदाची चिन्ह बदलतात, तुम्हाला माहिती आहे. वजा वजाचा अधिक वजा पाच एमला पाच एम आता जातील. मग या ठिकाणी वजा तीस एन आहे ना अधिक तीन एन आहे, म्हणजे तीस मधून आपल्याला तीन एन गेले किती होणार आहे, वजा सत्तावीस एन येतील. या ठिकाणी बेरीज करावी लागेल. वजा एकोणीस आहे वजा पस्तीस आहे, त्यामुळे यांची काय करायची, बेरीज करून घ्यायची. बेरीज किती येणार आहे, वजा चोपन्न येतील.
आता वजा सत्तावीस एन बरोबर वजा चोपन्न आहे, वजाला वजा चिन्ह जाईल, वजाला वजा चिन्ह गेलं तर काय येणार आहे? सत्तावीस एन बरोबर काय होतील? चोपन्न येईल. तर सत्तावीस गुणिले आहे, काय करायचं आपण? भागिले करायचं. चोपन्न भागिले सत्तावीस, असं सत्तावीसने भागा, सत्तावीसने भागलं तर काय येईल? सत्तावीस दुने चोपन्न, म्हणजे एन बरोबर आपल्याला किंमत निघेल. किती किंमत येणार आहे? दोन किंमत येईल. एन बरोबर दोन ही किंमत येईल. आता एन बरोबर दोन ही किंमत समीकरणात कोणत्या तरी ठेवा, तुम्हाला जे सोपं वाटेल त्या समीकरणात ठेवायचे. आपण समीकरण दोन मध्ये ठेवूया. दोन नंबरचं समीकरण आपल्याला काय एम वजा सहा एन बरोबर वजा सात आहे, ते समीकरण आहे तसंच आपण लिहून घ्यायचं आहे. म्हणजे एमच्या ठिकाणी एनच्या ठिकाणी ठेवायची किंमत एम वजा सहा गुणिले दोन बरोबर वजा सात आहे, एनची किंमत निघालेली आहे. एम वजा सहा दुने बारा वजा सात आहे, वजा बारा आहे, पलीकडे जाऊ द्या, अधिक बारा होतील, वजा सात अधिक बारा, बारातून सात जातील या ठिकाणी. एम बरोबर काय किंमत येणार आहे? पाच किंमत येईल. एम बरोबर पाच आणि एन बरोबर किती आपल्याला दोन किंमत आहे. या समीकरणाच्या काय आहेत आपल्याला उकले आहेत, म्हणजे पाच आणि दोन या समीकरणाच्या उकले आहेत.